Maharashtra chambers of commerce friend of agri आणि ॲग्रिकल्चरच्या वतीने 98वा आपला दिवस आणि 97वा वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये आमदार उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलेले आहे. उदय सामंत बोलत आहेत, थेट जाऊयात.
की तुमच्यावरचा 6 महिन्याचा भार आम्ही उचललाय. तुमच्याकडे जर 6 मुलांना कामाला ठेवायचं असेल तर त्या 6 महिन्याचे 60,000 रुपये आम्ही पहिले तुम्हाला देतो. तर त्या 6 महिन्याच्या पैशाचा देखील उपयोग जो आहे तो देखील मार्केटमध्ये होणार आहे, तो देखील व्यापाऱ्यांमध्ये होणार आहे. त्याच्यामुळे सरकारनं काढलेल्या ज्या योजना आहेत याचा फायदा उद्योजकांना देखील होणार आहे आणि व्यापारी जगताला देखील होणार आहे. त्याच्यामुळे सरकारनं ज्या योजना केल्या आहेत त्याचं समर्थन देखील आपण केलं पाहिजे. मगाशी आपण या ठिकाणी इथल्या संस्थापकांबद्दल देखील सांगितलं, किर्लोस्कर साहेबांबद्दल सांगितलं. हे जे जे काही महनीय व्यक्ती या संस्थेसाठी ज्यांनी काम केले त्याचा देखील उल्लेख आपण केला. मी गांधी साहेब आपल्याला शब्द देतो की त्यांचं चरित्र ऐकण्यासाठी मी खरोखरच तुम्हाला एकदा वेळ देईन, कारण आम्हाला देखील त्याचा अभ्यास असणं गरजेचं आहे. जी लोकं भारताच्या उद्योग क्षेत्राला दिशा देण्याचं काम करतात, व्यापाराला दिशा देण्याचं काम करतात, त्यांची सविस्तर माहिती आमच्यासारख्या राज्यकर्त्यांकडे असली पाहिजे असं समजणारा मी एक कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं पुढच्या कार्यक्रमाला नक्की मी वेळ काढून येईन. आज देखील अतिशय घाईमध्ये असल्यामुळं मला ते म्हणले 5 सत्कार करायचे आहेत, पण आता माझा सत्कार केलात म्हणजे सरकारचा सत्कार केलात म्हणजेच तो सगळ्या उद्योजकांचा सत्कार आहे. हा.